स्वागत करतो तुमचं सर्वांचं परत एकदा आपल्या एम एच फार्मर युट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण आपण व्हिडिओ बघत बनवतच आहेत, पण सोबतच आज इथं आपण आलेलो आहोत कावेरी सीड कंपनी लिमिटेड. ही अ, चार दशकापासून आपल्या अ, महाराष्ट्राच्या व भारतीयांच्या सेवेत कंपनी आहे. कंपनीचं वैशिष्ट्य सांगायचं म्हणजे कंपनीचं सर्व व्हेजिटेबलचे जे बियाणं आहे सर्व अवेलेबल आहे आणि सर्व डेमो प्लॉट आहे तिथं लागवड केलेले आहे. तर भरपूर दिवसापासून कावेरी सीड्स कंपनी आपल्या महाराष्ट्रामध्ये अ, कार्यरत आहे. का महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये, प्रत्येक तालुक्यामध्ये, प्रत्येक गावामध्ये यांचे एम्प्लॉय येतात, स्वतः प्लॉटची पाहणीही करून आपल्या प्लॉटला निरीक्षणही करतात आणि सोबतच प्लॉटवर मार्गदर्शनही करतात. जेणेकरून कावेरी सीड्स कंपनीचा आपण बघू शकतो शेतकरी बंधूंनी इथं फ्लॉवर आहे, झेंडूचे झेंडूच्या ज्या व्हरायटी आहे, इथं आपलं फ्लॉवरच्या ज्या अ, काही व्हरायटी आहे, इथं कारल्याच्या व्हरायटी आहे, जे की चिवा सेगमेंटला सतरा झिरो नऊ येतं. सध्या मार्केटमध्ये चालणारा वाण म्हणजेच कावेरी सतरा झिरो नऊ. याचे आकर्षक फळ फळांची साईज पण आकर्षक आहे आणि मार्केट कंपनीचा जो आहे टोमॅटो वाण झिरो पंचावन्न, कावेरी झिरो पंचावन्न एकदम अ, आकर्षक असं फळ याचं अ, झालेलं आहे आणि तिथंच किपिंग क्वालिटी पण फळाची चांगली आहे आणि लांबच्या ट्रान्सपोर्टसाठी हा वाण एकदम उत्कृष्ट असा अ, ठरलेला आहे. सोबतच आपण इथं मिरचीचाही वाण इथं अवेलेबल आहे आणि सर्व प्रकारचे इथं कावेरी सीड्स कंपनीने जे जे वा- वाण आहे त्यांचे सर्वांचे लाईव्ह डेमो प्लॉट इथं लावलेले आहेत. तर कंपनीचे जे काही प्रतिनिधी आहे आपण त्यांच्याकडून सर्व माहिती प्लॉटची प्रत्येक प्लॉटची सर्व माहिती आपण त्यांच्याकडून जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. मित्रांनो, कावेरी सीड्स कंपनीची जी इथं झेंडूची व्हरायटी आहे जी की सुपरगंधा, ही कावेरी सीड्स कंपनी प्रतिनिधी मिस्टर सरनाईक साहेब हे, जे की अ, नांदेड हा विभाग बघता, त्यांच्याकडून आपण सर्व त्या व्हरायटीची माहिती जाणून घेऊया. सर, आमच्या दर्शकांना थोडीशी माहिती द्या आणि तुमचा इंट्रो द्या.
नमस्कार नमस्कार. मी अ, रामेश्वर सरनाईक.
नमस्कार.
अ, मी नांदेड आणि हिंगोली दोन जिल्हे बघतो. तर अ, ही कावेरीची सुपरगंधा म्हणून व्हरायटी आहे. या व्हरायटी वैशिष्ट्य वैशिष्ट्य सांगायचे झाले तर एकदम कॉम्पॅक्ट असं फुल आहे. कॉम्पॅक्ट फुल असल्यामुळे हे लॉंगच्या ट्रान्सपोर्टसाठी फुल चांगलं असते.
कॉम्पॅक्ट.
म्हणजे एकदम याची जी पॉन्जिनेस म्हणतो आपण, दाबल्याच्या नंतर लगेच पूर्वस्थितीत येते फळ. दुसरी गोष्ट म्हणजे की हे फुल ओव्हर मॅच्युअर झालं तरी फुटत नाही, बरोबर. आणि या फुलाचं तिसरं वैशिष्ट्य म्हणजे हे जे वाण आहे हे वाण कुठल्याही करपा वगैरे लोकांना अजिबात बळी पडत नाही. आज बघू शकता हा साठ दिवसाचा प्लॉट आहे, पण या साठ दिवसाचा प्लॉट असताना सुद्धा याच्यावर कुठल्याही प्रकारचा करप्याचा वगैरे अटॅक या वाणावरती दिसत नाहीये.
शेतकरी मित्रांनो, सरांनी सांगितल्याप्रमाणे खरंच हा कॉम्पॅक्ट असा वाण इथं आपल्याला अ, दिसून येत आहे आणि इथं कुठं कुठेही प्रकारचे याला आपल्याला बुरशीचा प्रादुर्भाव झालेला दिसत नाही आणि कोणताही करपा याच्यावर आलेला अ, दिसत नाही. सोबतच त्यांची जी सोबत अ, दुसरी व्हरायटी आहे ती पण तिच्यावरही आपण अ, थोडक्यात माहिती. शेतकरी मित्रांनो, कावेरी सीड्स कंपनीची दुसरी झेंडूची व्हरायटी म्हणजे कॅप्टन येल्लो. नावातच येल्लो आहे त्यामुळे काही विषयच नाही. सर, स- थोडक्यात तिची माहिती द्या व्हरायटीची आम्हाला.
तर शेतकरी बंधूंनो नमस्कार. आपण कावेरीचं आता या ठिकाणी आपण सुपरगंधा हे वाहन बघितलेलंच आहे. त्याच पद्धतीनं कावेरीनं पिवळ्यामध्ये जो आपल्याला झेंडू दिला आहे, त्या गेल्या एक वर्षापासून हे नवीन वाहन आपल्याला कंपनीने दिलं आहे कॅप्टन येलो. आता या वाहनाची जर वैशिष्ट्य जर सांगायची झाली तर हे वाहन जे आहे तर हे पिवळ्यामध्ये येतं. एकदम कॉम्पॅक्ट असं या वाहनाचं फुल आहे. याच्यामध्ये पाकळ्यांची संख्या जास्त आहे. पाकळ्यांची संख्या जास्त असल्यामुळं हे या वाहनाचं वजन पण चांगलं भरतं. महत्वाचं म्हणजे या वाहनाचं साधारणतः अठरा ते वीस ग्राम पर्यंत एका फुलाचं वजन भरतं. आज बघू शकता पूर्णपणे चांगल्या पद्धतीची सेटिंग या प्लॉटला आहे आणि लॉंगच्या ट्रान्सपोर्ट साठी सुद्धा हे वाहन चांगलं आपण पाठवू शकतो. लॉंगच्या ट्रान्सपोर्टला याला काही अडचण नाहीये. आणि महत्वाचं म्हणजे की हे फुल ओव्हर मॅच्युअर जरी झालं तर याचं ज्या पाकळ्या आहेत त्या पाकळ्या कुठेही पांढऱ्या पडताना आपल्याला दिसत नाही. आपण बघू शकता हे फुल कुठेही पांढऱ्या पडण्याचा प्रकार नाहीये. आज सत्तर ते ऐंशी दिवसाचा प्लॉट झाला असताना सुद्धा. ओके, धन्यवाद.
सर, लागवडीपासून किती दिवसांना याची पहिली हार्वेस्टिंग येते
याची एक पंचे पंचेचाळीस ते पन्नास दिवसांना तोडा याचा चालू होतो पहिला तोडा.
आणि कुठपर्यंत तोडे चालतात सर, किती दिवस पर्यंत चालतात?
आता याचा जो तोडा आहे ना आपण एक पंधरा वीस दिवसाच्या फरकाने आपण याचा तोडा घेऊ शकतो. एक साधारणतः आपण आठ नऊ तोडे या वाहनाचे आपण घेऊ शकतो.
आठ नऊ ते तोडे या वाहनाचे आपण घेऊ शकतो.
यस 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 हा यस.
धन्यवाद साहेब, खूप छान माहिती तुम्ही आम्हाला दिली.
धन्यवाद धन्यवाद.
सोबतच आपले जे बाकीचे मिरची वगैरे व्हरायटी आहे त्यावरही आम्हाला असंच मार्गदर्शन करा आणि आमच्या दर्शकांनाही सर्व व्हरायटीचं. कावेरी सीड्स कंपनीची जी ढोबळी मिरची आहे, जी कावेरी तेवीस झिरो एक म्हणून येते, या व्हरायटीचे जे वैशिष्ट्य आहे ते आपण सरांकडून जाणून घेण्याचा प्रयत्न करू. सर काय सांग
तर नमस्कार शेतकरी बंधूंनो, ही जी आहे कावेरीचं नवीन एक दहा महिन्यापासून कावेरी नवीन वाहन आपल्याला या ठिकाणी दिलेलं आहे. याला आपण तेवीस शून्य एक नावानं एक या व्हरायटीचं ब्रँडिंग आहे. या व्हरायटीचं वैशिष्ट्य झालं सांगायचं झालं तर ही बेळगाव पोपटी सेगमेंट मध्ये येणारी मिरची आहे. एक पंचावन्न ते साठ दिवसामध्ये याचा पहिला तोडा तुम्हाला तोड तोडणी सुरुवात होते. आणि याचं जे फळ आहे, फळ साधारणतः चार ते चार ते पाच विड्थ असलेलं फळ आहे. एक आठ ते नऊ इंच लांबी असलेलं या मिरचीचं फळ आहे. एकदम ब्लॉक ब्लॉक की ब्लॉक मध्ये फळ येतं. त्याला चार कोपरे असल्यामुळे हे एक्सपोर्ट साठी सुद्धा फळ चांगलं आहे. महत्वाचं दुसरी एक वैशिष्ट्य असं आहे की याचं जे फळ आहे पूर्णपणे झाकून राहतं. म्हणजे याला कॅनोपी चांगली असल्यामुळे पूर्णपणे झाकून राहतं. त्यामुळं त्याला कुठेही तुम्हाला सनबर्निंगचा इफेक्टला हे वाहन अजिबात तुम्हाला बळी पडताना दिसत नाहीये. आणि या साधारणतः एक फळाचा जर विचार केला तर ऐंशी ते नव्वद ग्राम पर्यंत या फळाचं वजन आपल्याला एकंदरीत पाहायला मिळतं. तर हे कावेरीचं तेवीस शून्य एक वाघ शेतकऱ्यांनी लागवड करून आपलं उत्पन्न वाढवावं ही विनंती. धन्यवाद.
शेतकरी मित्रांनो, सरांनी सांगितल्याप्रमाणे व्हरायटीचं वैशिष्ट्यही तसंच आहे आणि तिथं जर कधी आपण बघितलं थ्रिप्सचा कुठेही आपल्याला थोडाही प्रादुर्भाव आपल्याला झालेला दिसत नाही आणि एवढ्या ओपन फील्ड मध्ये मिरचीची लागवड केली तरी आपल्याला कुठेही प्रादुर्भाव झालेला दिसत नाही. आणि मालाची सेटिंग आपण बघू शकता इथं कशा प्रकारे सेटिंग झालेली आहे आणि झाडाचे जे फुटवे वगैरे आहे तेही आपण एकदम इथं बघू शकता कशा प्रकारे इथं छानपैकी असे इथं आलेले आहेत. तर शेतकरी मित्रांनो, नक्कीच या वाहनाची लागवड करा आणि आपल्या उत्पादनात शेतकरी मित्रांनो, पुढचं म्हणजे कावेरी सीड्स कंपनीची जी मिरची आहे दोनशे दोन या ना नावाने येणारी.
दोनशे दोन
तर त्या व्हरायटीचं वैशिष्ट्य आपण सरांकडून जाणून घेऊया, तिचा लागवडीचा टाइम कोणता आहे तो जाणून घेऊया, व्हरायटीचं जे काय <clears throat> वैशिष्ट्य आहे ते सर्व माहिती मी सरांकडून जाणून घेण्याचा प्रयत्न करतो. सर, थोडक्यात माहिती द्या आम्हाला.
नमस्कार, मी संतोष मोहिरे, संभाजीनगरसाठी कावेरी सीडला ॲज अ टेरिटरी मॅनेजर म्हणून काम पाहतो. इथे जे आपण जे वाण बघत आहोत हे कावेरीचे मिरची दोनशे दोन, या वाणाबद्दल माहिती सांगायची झाल्यास याचं वैशिष्ट्य म्हटलं तर पंधरा ते वीस सेंटीमीटर लांबीची ही मिरची आहे. या मिरचीचं जर बघितलं तुम्ही ड्युएल पर्पज मध्ये तुम्ही यूज करू शकता, जेणेकरून की हिरवा तोडा पण याचा होतो आणि लाल तोडा करून पण तुम्ही विकू शकता. दुसरं झाडाचं वैशिष्ट्य सांगायचं झालं तुम्हाला मिरचीमध्ये सगळ्यात जास्त येणारा रोग म्हणजे व्हायरस. व्हायरस रोगाला खूप सहनशील असं वाण आहे. सेटिंग पण जास्त भरपूर प्रमाणात सेटिंग आहे, तुम्ही बघू शकता सेटिंग पण चांगल्या प्रमाणात आहे. गर्द हिरवा कलर आहे. दोन्ही यूज मध्ये हे तुम्ही वाण विकू शकता. एकदम याची क्वालिटी जर तुम्ही बघितली तर मार्केटला याचा वाणाला खूप चांगली पसंती आहे. परत दुसरी गोष्ट, जे उन्हाळ्या याचा जर हंगाम लागवडीचा टाइम आहे तर तिन्ही ऋतूमध्ये तुम्ही हे वाण घेऊ शकता. बाराही महिने लागवड करायला याची चालते. उन्हाळ्यामध्ये या वाणाचं दुसरं असं वैशिष्ट्य आहे की उन्हाळ्यामध्ये सगळ्यात जास्त फ्लावर ड्रॉपिंग होते, तर फ्लावर ड्रॉपिंगचा प्रकार या वाणामध्ये खूप कमी प्रमाणात आहे. तर तुम्हाला अधिक उत्पन्न देणारं वाण आहे. शेतकरी बंधूंना माझी विनंती आहे त्यांनी पण लागवड करावी आणि त्यांच्या उत्पन्नात भर घालावी. धन्यवाद.
धन्यवाद साहेब, खूप छान प्रकारे तुम्ही माहिती आम्हाला इथं दिली आणि तुम्ही सांगितल्याप्रमाणे खरंच खूप छान प्रकारे इथं मिरचीला माल चांगल्या प्रमाणात पकडलेला आहे आणि मिरचीची क्वालिटीही चांगल्या प्रमाणात आणि फुटवेही चांगल्या प्रमाणात इथं झालेली दिसत आहे. आणि ते मेन म्हणजे मिरचीवर येणारा थ्रिप्स थ्रिप्सचा अटॅक आपल्याला इथं कुठेही झालेला दिसत नाहीये. तर शेतकरी बंधूंना नवीनच म्हणजे आपलं जे काही टोमॅटोचा प्लॉट आहे कावेरी सीड्स कंपनीचा, त्यावर थोडक्यात माहिती बघूया. शेतकरी मित्रांनो, आतापर्यंत आपण कावेरी सीड्स कंपनीची जी झेंडूची व्हरायटी ती होती ती बघितली आणि ज्या काही मिरच्याच्या व्हरायटी होत्या तेही बघितल्या. आता आपण बघणार आहोत कावेरी सीड्स कंपनीची जी काही टोमॅटोची व्हरायटी जी की झिरो पंचावन्न म्हणून येते, त्याबद्दल सविस्तर नियोजन माहिती आपल्याला कावेरी सीड्सचे area business manager Bandurge sir यांच्याकडून आपण सर्व माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. नमस्कार सर, थोडक्यात आम्हाला तुम्ही जे काही व्हरायटी आहे झिरो पंचावन्न तिचं मार्गदर्शन करावं, कारण टोमॅटोचा खूप मोठा बेल्ट असा आपल्या महाराष्ट्रामध्ये आहे आणि जास्तीत जास्त कन्नडमध्ये, नाशिकमध्ये पण चांगला बेल्ट आहे.
नमस्कार. चालते, नक्कीच. बरोबर
तिथं आपल्या व्हरायटीचे कसे परफॉर्मन्स आपल्याला दिसून आले थोडं आमच्या शेतकऱ्यांना सांगा.
बरोबर. नमस्कार शेतकरी बांधवांनो, धन्यवाद विशाल बोलण्याची संधी दिल्याबद्दल. आ, आज हा जे आपण या प्लॉटमध्ये उभा आहोत हा कावेरीचा झिरो पंचावन्न हा वाण आहे. हा वाण जो सेगमेंट आहे हा गावरान सेगमेंटमध्ये मोडला जातो आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या सेगमेंटची मागणी ही अतिशय वाढत चाललेली आहे. कारण का तुम्ही जर बघितसाल आपलं जे ओव्हल सेगमेंटचं टोमॅटो आहे त्याला आपण सॅलडेड टोमॅटो असं म्हणतो, त्या टोमॅटोचं टॉलरन्स हा फार दिवसेंदिवस कमी होत चालला आहे. जसं सीएमव्ही अटॅक असेल, कुकुंबर मोझॅक व्हायरस असेल, टॉस्पो असेल, या व्हायरसने शेतकरी बंधू हे त्रस्त आहेत. तर त्यामुळे शेतकऱ्यांचा कल जो आहे या सेगमेंट, जो देशी सेगमेंट म्हणजे आपण त्याला जवार सेगमेंट किंवा राऊंड सेगमेंट गोल टोमॅटो आपण गावरान सेगमेंटमध्ये म्हणतो, या टोमॅटोची अशी मागणी वाढत चाललेले आहे. त्या अनुषंगानं कावेरी सीड्सनी मागच्या दोन मागच्या वर्षीपासून झिरो पंचावन्न हे वाण मार्केटमध्ये दिले आहे. या वाणाचं वैशिष्ट्य म्हणजे भरपूर प्रमाणात माल याला तुम्ही बघू शकता लागलेला तुम्हाला दिसेल. अतिशय द्राक्षाला जसे घोस लागतात तसेच प्रकारे टोमॅटो तुम्हाला लागलेले दिसते. दुसरं वैशिष्ट्य म्हणजे तुम्ही जर बघितलं या प्लॉटमध्ये कुठेही तुम्हाला व्हायरसचा अटॅक तुम्हाला जाणवणार नाही, एकदम काळोखी तुम्हाला या प्लॉटमध्ये जाणवेल. तिसरं वैशिष्ट्य म्हणजे आता बरेच वाण असे असतात की जसे दोन दोन तीन तोड्यानंतर त्याची साईज आहे ही साईज कमी होत जाते, बारीक पडत जाते. तर या वाणाचं वैशिष्ट्य असे की या वाणाची शेवटपर्यंत ही साईज ही मेंटेन राहते. आज बरेच आम्ही कन्नड भागामध्ये पण बरेच प्लॉट यावर्षी दिले होते, तर शेतकरी बंधूचा असा अनुभव आला की बाबा कावेरीचं झिरो पंचावन्न जे वाण आहे याची साईज ही शेवटपर्यंत टिकून राहते. चौथं गोष्ट म्हणजे काय, बरेच व्यापारी बाहेरच्या राज्यातनं आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये टोमॅटो खरेदी करायला येतात, तर त्यांना टोमॅटोची जी अपेक्षा आहे ही जाड सालीचं जाड म्हणजे कारण का ट्रान्सपोर्टमध्ये टिकणारा टोमॅटो पाहिजे, कारण का चार ते पाच चार दिवस कंटिन्यू ट्रान्सपोर्टमध्ये माल जातो तर कुठेही डॅमेज किंवा कुठेही पातळ जर सालीचं टोमॅटो असेल तर ते डॅमेज होतं आणि व्यापाऱ्यांचं नुकसान होतं त्याच्यामध्ये. त्यामुळे कावेरीनी हे त्या मागणी मागणी लक्षात घेता कावेरीचं जे झिरो पंचावन्न टोमॅटो हे जाड सा, सालीचं टोमॅटो आहे आणि नक्कीच उत्पादन भर पाडणारा टोमॅटो आहे. तरी माझी सर्व शेतकरी बंधूंना विनंती आहे की तुम्ही कावेरीचं शून्य पंचावन्न हे वाण अनुभवा आणि तुम्ही खात्री करा आणि नक्की तुमची आर्थिक प्रगती करून घ्या. धन्यवाद.
शेतकरी मित्रांनो, सरांनी सांगितल्याप्रमाणे खरंच वाहनामध्ये तशी क्वालिटी आहे आणि तशी खासियतही या वाहनामध्ये आहे. कारण की बघितलं जर कधी आपण तर या वाहनाचं फळ बघू शकता, फळ दाबलं तरीही आपल्याला फळ इतकं टणक आहे की लॉंगच्या ट्रान्सपोर्टसाठी कुठंही फळ डॅमेज होण्याचे चान्सेस इथं नाही. आणि शेतकऱ्यांनी जे काही आपलं नाशिक साईडला झालं, जे काही आपलं नांदेड साईडला झालं, काही कन्नड साईडला झालं, जिथेही अशा प्लॉटचे ट्रायल घेतले, कुठेही प्लॉट लावले तर कुठेही शेतकऱ्यांचा बॅड रिस्पॉन्स असा आलेला नाही. कारण फळांची साईजच सांगते आणि फळही सांगतं तिथं फळ टणक आहे म्हणून. टणक असल्यामुळे व्यापारीही लवकर घेतो, चांगल्या प्रमाणात बनत आहे आणि मार्केटमध्ये मागणी ही आहे. सो एकच वेळेस व्हरायटी ट्राय करून बघा आणि आपल्या उत्पादनामध्ये. शेतकरी मित्रांनो, कावेरी सीड्स कंपनीची जी काही भेंडीची व्हरायटी आहे अकरा शून्य दोन, या व्हरायटीबद्दल थोडक्यात आपण सरांकडून माहिती जाणून घेऊया. तर व्हरायटीचे काय वैशिष्ट्य आहे आम्हाला शेतकऱ्यांना सांगू शकतो.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण जो कावेरीच्या भेंडीच्या वाणामध्ये आपण आज उभे आहोत, हा प्लॉट जो आहे हा कावेरीचा अकरा शून्य दोन हा वाण आहे. हा वाण कावेरीचा यावर्षीच आम्ही लॉन्च केलेला आहे आणि जे शेतकरी या प्लॉटला व्हिजिट करतायत त्याचा उदंड प्रतिसाद या वाणाला आज मिळत आहे. या वाणाचं वैशिष्ट्य तुम्हाला सांगायचं म्हटलं तर ही मध्यम उंचीची भेंडी आहे आणि एक सर्वात चांगलं शेतकऱ्यांना जे पाहिजे अपेक्षित असणारं या वाणात जर तुम्ही बघितलं, थोडा व्हिडिओ थोडा क्लोज केला तरी चालेल दादा.
जर बघितलं तर याला खालूनच फुटवा अतिशय प्रचंड प्रमाणात फुटवा आहे आणि खालून फुटवा असण्याचे फायदे हे असे होतात की भेंडी तोडायला सोपी जाते आणि लेबरला जास्त त्रास होत नाही. त्यामुळं भेंडीमध्ये तोडायला सर्वात जास्त लेबरचा प्रॉब्लेम असतो आणि बऱ्याच वेळेस खाज सुटते हाताला, असे असंख्य प्रॉब्लेम लेबरला असतात. तुम्ही जर ही भेंडी बघितली तर तुम्ही एकदम पानं जर खालून बघितले एकदम सॉफ्ट आहे, कुठेही तुम्हाला खाज सुटणार नाही अशा पद्धतीचं हे अकरा शून्य दोन वाय हे जे वाण आहे हे एक्सपोर्टसाठीही चालणारं वाण आहे. तुम्ही जर बघितली भेंडीचे शायनिंग डार्क हिरवा रंग असल्यामुळं एक्सपोर्टसाठी यातला चांगलं चालणारं वाण आहे. आणि जर भेंडीमध्ये सर्वात जास्त आपल्याला ओ एल सी बी हा नावाचा व्हायरस आढळतो, तो व्हायरसचा प्रादुर्भाव पण या वाणावरती फार कमी आहे. तुम्ही जर बघितलं नंतर याचं तिसरं वैशिष्ट्य म्हणजे जशी जशी भेंडी तुमची वाढेल हे तुमचे पानं जे आहेत हे एकदम कातर तलवारीच्या पात्याप्रमाणे पानं तुमचे होतात. त्यामुळं काय सकिंग पेस्टचा जो अटॅक आहे हा फार कमी प्रमाणात या भेंडीवरती जाणवतो. तर चौथी गोष्ट म्हणजे एक्सपोर्टसाठी ही अतिशय चांगली वाण आहे असा शेतकऱ्यांचा अनुभव आला आहे. सर्व शेतकऱ्यांचं असं मत आलं की बाबा खालून फुटवे जास्त असल्यामुळे ह्या वाणाला तोडायला सोपी आहे, मालालाही जास्त आहे, त्यामुळे शेतकऱ्यांचा चांगला प्रतिसाद कावेरीचा अकरा शून्य दोन या वाणाला जास्त मिळतोय. धन्यवाद.
शेतकरी मित्रांनो, सरांनी सांगितल्याप्रमाणे व्हरायटीचे वैशिष्ट्य तर आहेच, पण बदलत्या वातावरणानुसार जर आपण बघितलं तर अनेक ठिकाणी जर भेंडीचे प्लॉट बघितले तर त्यावर मावा आणि थ्रिपचा बा भरपूर अशा प्रमाणात प्रादुर्भाव इथं झालेला आपल्याला बघून येतो. पण या प्लॉटवर जर निरीक्षण केलं, बारकाईने जर निरीक्षण केलं तर आपल्याला जास्त प्रमाणात इथं मावा आणि थ्रिपचाही कुठेही प्रादुर्भाव झालेला आपल्याला दिसत नाही आणि डावणी भुरीचाही कुठं आपल्याला इथं प्रादुर्भाव झालेला दिसत नाही. सोबतच शेतकरी बंधूंना एक एक म्हणजेच थोडा जर कधी भेंडीचा लेट झाला तर भेंडी दाना मारते, म्हणजेच भेंडी कडक होऊन जाते. एक दोन दिवस जर कधी लेट झाला तर भेंडीचं वैशिष्ट्यच होतं, कुठलीही व्हरायटी बघितली तर दाना मारून देते किंवा व्हरायटी जी भेंडी असते, जे फळं असतं ते निब्बर इथं आपल्याला झालेलं दिसतं. पण या व्हरायटीमध्ये आपल्याला हे कुठेही दिसत नाही. व्हरायटीच्या जवळपास थोडे लेटही झाले पण व्हरायटीला
आता ही बघू शकता तुम्ही, ही खूप जाड झालेली भेंडी आहे, तरी भेंडीचा टेंडरनेस कोवळेपणा जर तुम्ही बघितला तर खूप छान आहे. म्हणजे तुम्ही याच्यावरून लक्षात घ्या की थोडी भेंडी तुमची एक ते दोन दिवस लेट जरी झाली तोडायला तर त्याची साईज ही मेंटेन राहते आणि मार्केटेबल भेंडी ही तुम्हाला जास्तीत जास्त मिळू. कुठली व्हरायटी साहेब?
काही कारणास्तव जर तुमची भेंडी एक ते दोन दिवस तोडला जर कधी लेट झाला तुम तर तुम्हाला मार्केटमध्ये कोणत्याही प्रकारचे या भेंडीमुळे लॉस होणार नाही, कारण भेंडी कुठेही दाना मारणार नाही आणि कुठेही निब्बर ती होणार नाही. त्यामुळे तुमचं मार्केटमध्ये लॉस तिथं होणार नाही आहे. त्यामुळे एक वेळेस ही व्हरायटी नक्कीच ट्राय करा. इथं कावेरी सीड्स कंपनीची जी काकडीची व्हरायटी आहे की कियारा, हिच्याबद्दल सरांकडून आपण तिचं मनोगत जा वैशिष्ट्ये जाणून घेऊया. थोडक्यात तिचे वैशिष्ट्ये सांगा शेतकऱ्यांना काय तर.
तर नमस्कार शेतकरी बंधूंनो, आपण आज प्लॉटवर आहे बारामती येथे के व्ही केमध्ये. या ठिकाणी कावेरीचं कियारा ह्या हिरव्या हिरव्या सेगमेंटमध्ये इथं आपण या ठिकाणी वा वाण लावलेलं आहे. या वाणाला साधारणतः पस्तीस दिवस झालेले आहेत. पस्तीस दिवस या वाणाचं वैशिष्ट्य सांगायचं म्हणजे ही जर बघितलं तुम्ही तर पेऱ्यातलं अंतर प्रत्येक जर बघितलं तर पेऱ्यातलं खूप अंतर कमी आहे आणि प्रत्येक नोडला सेटिंग लागलेली आहे. आणि या वाणाचं दुसरं वैशिष्ट्य असं आहे की याच्यामध्ये मादी फुलांची संख्या जास्त आहे. मादी फुलाची संख्या जास्त असल्यामुळे काय आहे की तुम्हाला प्रत्येक नोडवर हे फ्रूट्स लागतं. एक साधारणतः चांगलं एक मार्केट असणारं वाण आहे, मार्केटेबल वाण, मार्केट ॲक्सेप्टेबल साईज ही तुम्हाला वाण देतं. आणि हे आपण ओपन फील्डमध्ये रिकमेंड करतो वाण. ओपन फील्डमध्ये याचं उत्पन्नसुद्धा चांगलं येतं आहे. आणि हे जे वाण आहे तुमचा येणारा जो पावडरी मिल्ड्यू आहे, डाउनी मिल्ड्यू आहे, त्याच्यासाठी या वाणाचं रेजिस्टन्स एकदम बढिया असं रेजिस्टन्स आहे, तुम्ही बघू शकता. एक साधारणतः तीस पस्तीस दिवसाचं वाण झालेलं आहे, पण कुठेही तुम्हाला पावडरी मिल्ड्यूचा, डाउनी मिल्ड्यूचा अटॅक या ठिकाणी तुम्हाला दिसत नाही आहे. तर धन्यवाद शेतकरी बंधूंनो.
शेतकरी मित्रांनो, इथं अटॅक तर कुठल्याही प्रकारचा नाही, पण इथं बघू शकता तुम्ही फुल मोठं असल्यामुळे फळाची जी क्वालिटी आहे, फळ छोटंच आहे पण मग क्वालिटी पण सांगून जात आहे कशा प्रकारची इथं क्वालिटी आहे. आणि मालही प्रत्येक नोडला इथं प्रत्येक नोडला इथं सेटिंग झालेली आपल्याला दिसूनच येत आहे. मोठं फुलं असल्यामुळे शेतकरी मित्रांनो फळाची क्वालिटी ही चांगल्या प्रमाणात तिथं. शेतकरी मित्रांनो, कावेरी सीड्स कंपनीच्या भरपूर अशा व्हरायटीबद्दल आता आपण जाणूनच घेतला आहे. पण जे कावेरी सीड्स कंपनीची जी कारल्याची व्हरायटी आहे, जे की चिवा सेगमेंटमध्ये तर कावेरी सीड्स कावेरी सतरा झिरो नऊ या वाहनाची आपण सरांकडून थोडक्यात माहिती जाणून घेऊ. तत्पूर्वी शेतकरी बंधूंनो बघू शकता तुम्ही मालाला शायनिंग कशा प्रकारे आहे आणि मालाची साईजही कशाप्रमाणे इथं झालेली आहे. थोडक्यात आम्हाला इथं माहिती द्यावी सतरा झिरो नऊ वाहनाची.
नमस्कार. हे जे कावेरीचं आहे, कावेरीचं कारल्यामधलं वाण आहे, मध्यम आकाराचे कारलं आहे सतरा शून्य नऊ. या कारल्याचं वैशिष्ट्य सांगायचं झाल्याचं फळाचा आकार जर बघितला तुम्ही तर बारा ते पंधरा सेंटीमीटर पर्यंत फळाची लांबी आहे. या वाणाचं वैशिष्ट्य दुसरं असं, याला खूप जास्त दाट प्रमाणात काटे आहेत, गर्द असं हिरवा कलर आहे. याचं जर बघितलं तर या वाणाचं अजून दुसरं एक वैशिष्ट्य म्हणजे की हे व्हायरस रोगाला खूप कमी प्रमाणात पडते. कारल्यामध्ये येणारे जे मुख्य रोग आहेत डावनी मिल्डू, पावडरी मिल्डू आणि व्हायरसचा प्रमाण, तर व्हायरसचं प्रमाण या कारल्यावर खूप कमी प्रमाणात आहे. तुम्ही अन्य व्हेरायट्या बघितल्या तर त्या व्हेरायटीमध्ये खूप जास्त प्रमाणात व्हायरस येतो, तर या व्हायरसला चांगला प्रतिबंध असं या कारल्यामध्ये आहे. दुसरी गोष्ट, जर एकरी याचं उत्पन्न तुम्ही बघितलं तर वीस ते पंचवीस मॅट्रिक टनापर्यंत या कारल्याचं एकरी उत्पन्न जातं. जर फळाचं तुम्ही वजन बघितलं तर एक फळ साधारणतः कमीत कमी दोनशे ग्रॅम पर्यंत फळाचं वजन आहे. पंचेचाळीस ते लागवडीपासून पंचेचाळीस ते पन्नास दिवसामध्ये याचा पहिला तोडा येतो. प्लॉटचा जर लागवडीचा हंगाम तुम्ही बघितला तर उन्हाळा, हिवाळा, पावसाळा तिन्ही ऋतूमध्ये कारल्याची लागवड करायला चालते. परत दुसरं असं म्हणजे तुम्ही लागवड केल्याच्या नंतर तीन ते साडेतीन चार महिने हा प्लॉट ॲव्हरेजली चालतो. तुम्हाला मार्केटमध्ये महाराष्ट्रामध्ये खूप हिरव्या कारल्याची मागणी जास्त प्रमाणात वाढलेली आहे, तरी कारल्याला भाव पण या खूप चांगला राहतो आणि चकाकीबाज फळ, शायनिंगबाज, चमकदार फळ असल्यामुळे व्यापाऱ्याची आणि ग्राहकाची मागणी या कारल्याला खूप जास्त आहे. तरी तुम्ही कारला उत्पादक शेतकऱ्यांना मी आवाहन करतो की त्यांनी पण या वाणाची लागवड करावी और त्यांच्या उत्पन्नामध्ये चांगले भर घ्यावी.
धन्यवाद.
शेतकरी मित्रांनो, सरांनी सांगितल्याप्रमाणे व्हरायटीला मालही चांगल्या प्रमाणात लागलेला आहे आणि व्हरायटीची क्वालिटीही तशाच प्रमाणे आहे. कुठेही तुम्हाला त्यावर व्हायरसचा प्रादुर्भाव नाही. व्हायरसचा प्रादुर्भाव नसल्यामुळे शक्यच आहे की ॲव्हरेज माल जो निघतो आपला, ॲव्हरेज फ्रूट जे निघतात ते चांगल्या प्रमाणात निघतात आणि उत्पादनातही भरपूर प्रमाणात अशी वाढ होते. तर शेतकरी बंधूंनो, सर्व सर्व व्हरायटी ज्या होत्या आपल्या कावेरी सीड्स कंपनीच्या आपण इथं एक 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 करून बघून घेतल्या आणि सर्वांचे वैशिष्ट्यही आपण सरांच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्नही केला. तरी व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला शेअरही करा. सोबतच आपलं फेसबुक पेज आहे एम एच फार्मर म्हणून, तिथंही फॉलो करू शकता. धन्यवाद.